तर तुम्ही तर बघा बघितलंच असेल ह्यांच्या व्हिडिओमध्ये, बहिणीला बघा म्हणजे पूजाला ॲडमिट केलं आहे आणि 8 वाजता जायचं होतं. हां, खाऊ नको, राहू दे. पण ह्यांचं उरकलं नाही, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि तसं पण सगळ्या म्हणजे नाही का जेवढ्या बायका पाहिजे तेवढ्या सगळ्या जमोस तर जेवढ्या पाहिजे तेवढ्या सगळ्या येईपर्यंत बसूनच ठेवावं लागतं. थोडंसं उशीर झाला. इथनं 10 वाजता इथनं गेलते बघा ह्यांनी घेऊन. तर मी सकाळी लवकर उठले होते. सकाळी उठून तरी 6ला उठले होते. उठले, सगळं झाडून काढलं, पसारा आवरला, स्वयंपाक केला, चपात्या केल्या, भाकरी केल्या आणि आत्याला भेंडी केली आणि टमाट्याची चटणी बघा. आणि ते डबा पण बांधलाय. आणि विषय असा झाला, जायच्या टायमाला ह्यांनी म्हणलं मी गाडी घेऊन येतो. गाडी आणली आणि सगळ्यांचं उरकलं होतं, फक्त ह्यांनी मी जेवण नव्हतं केलं, ह्यांनी पण नव्हतं जेवण केलं. मला म्हणलं तू थांब घरी, आणि काय होतं काय नाही ते बघू दे म्हणलं. आणि मग सोडवतं. तर तिला ॲडमिट केलं, ह्यांनी आलं माघारी. अरे कशाला खातोय दुखण्याला, खरं काय करायचंय? नाही सर, नाही. सांगा, मी काढते, राहू दे, जा तिकडं दुर्गा. तर तिला केलंय बघा ॲडमिट आणि मी इथंच आहे. आणि आता शूटिंग पण घ्यायचं आहे मुलांचं, राधाचं, कृष्णाचं, मामाचं आहे. आणि जर दुखतंय पोटात दुखतंय म्हणलं ह्यांचं टाळकं फिरतंय, तर काय करा म्हणतात नेमकं शूटिंगच्या टायमाला दुखतंय हेच नेमकं. आता म्हणलं मुदाम करते का, काल पण त्याच्यावरच किरकिर घालत नाही साडीने दुखतंय, कशी करते. तुला 4 वेळा सांगते जरा बाहेर फेरी कर, पोटाचं औषध दिलं, बाहेरचं खाणं नाही काय नाही, तरी पण किती पण जपा हाय तसंच आहे. मीच वैतागले आता ह्या दुखण्याला. किती पण पोरं जपा, नीटनाटकी ठेवा, काय नाही बघा, निमित्तच लागते. भाजी भाकरी खाल्लं तरी दुखाव का आता, काय खायचं नसून बाहेरचं तरी पण. आता वाटतं सोडा लिंबू दिलाय तिला आणि मागाशी पोटाचं औषध पण पाजलंय, एक कमी तिचं उरकलंय तिला सगळं, साडी घातली गळ्यातलं, हे झोपली होती, उठवलंय तिला, चल म्हणलं जायचंय म्हणलं वरच्या घरी. आणि इथं भरला डबा, काय बोलत ते काय माहिती, व मला मध्येच हे आलं म्हणून त्याच्यामुळं गेले विसरून. तर मग ह्यांनी म्हणलं तिथं काय होतंय ते बघतो म्हणलं आधी, मग त्याला घेऊन जातो. तर मला म्हणतो चला आता. आता जवळजवळ 11:30 वाजून गेला आणि आत्यांनी काय जेवण नाही केलं, तशा त्या उशिराच करतात बघा. मग त्यांच्यासाठी आणि दाजींसाठी डबा घेतला, दाजीने केलं तर जेवण. आणि इकडं सगळं आवरून ठेवलं आहे, सगळं पाणी भरून ठेवलं आहे. मोटर बिघडली बोरची, त्याच्यामुळं भांडे घासली, कपडे धुतले. ह्यांनी दवाखान्यात गेले की महाग मी कपडे धुतली आणि फरशी पुसली, पटापटा घेतला आवरून सगळं घेतलं बाबा पुसून हे करून. पाण्याची लय पंचायत होती, मग पाणी पण भरून ठेवलं. आता 2-3 भांडे आहेत ते. चला राधू उठ, टेन्शन येतं कोणाचं ऐकून कोणाचं नाही तिथं कळणार मला. उठाय राधा, तिथं गेला हे कर. आत्या पण आली निम्या रस्त्यात, जयंतीची आत्या. आणि बस्ता बांधायचं म्हणून मग अशी 10 वाजता ताई निघाल्यात, नंदा मामी आणि भाऊ असं दोघं तिघं जण आल्यात बघा. निम्या रस्त्यात आले असताना मामीला म्हणलं या दवाखान्यात, म्हणलं येते की. उठ.
चल. तिला एक हिरवी गोळी घ्यावं तसली डॉक्टरला विचारून.
काय झालं?
काय नाही, ते सकाळपासून तिला उचमळ्यानं होतं, पोट दुखल्याने होतंय. तिला दिलंय औषध सोडा लिंबू आणि एक गोळी घ्या डॉक्टरला विचारून, तरी त्या औषधाने राहत नाही आजकाल. काय झालंय काय माहित, काय देत पण नाही खायला. चल. हं? आता पप्पा खावायची कंटाळणे अजून. हस थोडी हस. घेतात पप्पा गोळी घेतात. गेल्या गेल्या नाही लावायचं लगेच. पप्पा आता तिथं गेलं ते बघणार काय करायचं काय नाही. तिथनं पडत थोडा आराम करतो.
तिची नथ दे की बारकी.
देते की अहो, वेळ नाही की नाकाला. हं?
चालतंय.
हस की बाबा, कशाने दुखायला लागलं कोणास ठाऊक. काल पण म्हणत होते आज पण. चल. म्हणून काजळ पण लावलं इथं थोडंसं, म्हणलं आपलं असं ते काळं काहीतरी नटलं की आजारी पडते अजून. चला चला आजीकडे जायचंय. तर मला ह्यांनी सोडत दवाखान्यात. आजींचा काय फोन नाही आला, पण त्यांना डबा घेऊन जावा म्हणलं. आणि तिला तर आता सलाईन लावलीच असं बघा. बघू आता कधी करतात कधी नाही. तुम्हाला बाळ पण दाखवेल मी. लय दुखतंय. हं? पप्पा तर नुसतं खावा तिथंच काय बोलायला गेलं म्हणतात बरं शूटिंगच्या टायमाला दुखतंय. आता म्हणलं तिच्या तर हातात नाही, माझंच मध्ये मरण होतंय. मी तरी काय करू सांग. चल.
हम्म.
गाडीचं लॉक उघडा.
अरे चपल्या बाहेर काढ ना. 50 वेळा सांगितलं मगापासून की चव आहे का त्या फरशीला? किती वेळा सांगू तुला मी? चल. तुला गोडीत कळा ना चार माणूस काय बोलतोय, कसं वाकडं दाखवतोय बघा बरं. चल बस गाडीत. तिथं आत्या येते तर आत्या आल्या तुला बरं वाटतं. चल दवाखान्यात गोळी घ्यायला लागते. चल.
तुला यायचंय का?
हा मग कुठं मी काय करणार?
वर्ष घर
ते डबा डबा द्यायचा किती त्यांना काय उपाशी ठेवता का आता?
का चालेल. नच कुठे आहे?
नथ हाय खिडकीत
घे. हातात घेऊन कसं राहू. पाहिजे.
हाय तिथं दोऱ्याने बांधावं लागेल ते. काल पण त्याच्यावरच झालं कुठं म्हणलं साडी नको घालाय पोट दुखतंय. आणि ह्यांचं दुसरं टेन्शन होतं. माझंच हातपाय थरथर कापायला लागला ह्यांचं असलं ऐकून. कॉक बंद करायचं काय टिकले पाडले बे आताच्या आता. हं? चल.
चल.
हा भूक लागले खायचं खगाच भरून चटणी चपाती भाकर खा, चपाती खाऊ नको सारखी. भाकर खायची सवय लाव थोडी. धर, थांबाव. हा पाणी गरम पाणी आहे की तुझं? ओके तर आहे. तिथं गेला पेचिंग गार पाणी घ्यायची का बाटली भरून येतो तिथं कोण करायचं परत गरम पाणी प्यायची गार पाणी. मी पण यायची की हे डबा द्यायचं ना घरी यायचं बघ की आता भीती पप्पाला म्हणते तू चल माझ्या संग तिथं. म्हणजे येते खवाळला बारीक तोंड करते परत. फोन आला मामीचा फोन.
फोन आला, आले वाटतं चिंतेत चिंतेत. धर घे, चल भाकर घे चल. तर दिलं बघा राधूला जेवाय आणि इकडं कपडे वाया टाकल्यात धुवून. तरी साडी एक राहिली आणि ह्यांची पॅन्ट राहिली धुवायची. म्हणलं धुवू आता संध्याकाळी, आता राहून द्यावा म्हणून टाकल्यात वाळ्या कपडे. दोघा पण इकडं आहे. काय करते? माती खेळू नको, जाते मातीतच बसती. लय अडाणी करते, माती घेते अंगावर ओतून. काय सवय लागली 2 दिवस झालं, हाताने धुत नाही. तर आता असू द्या. आणि मागाशी माझी बहीण पण आलती, मावस बहीण, ती इथंच राहते. ती दाजी आलतं मागाशी ह्यांच्यावर काहीतरी न्यायला, मग ती बहीण गेली बघा पुढं. आता मी चालली. काय झालं काय माहीत, मामींचा फोन आला. त्यांना म्हणलं मामींना फोन करा, माझा व्हिडिओ कट होतोय म्हणून. मग त्यांनी फोन लावला. तर आता असू द्या, बहीण आहे पुढं म्हणून एवढं काय टेन्शन नाही. चला आता बघू काय होते काय नाही. म्हणत होती मला लय भीती वाटते आणि आधी हसत होती. आणि तिथनं हिथनं दवाखान्यात जाते आणि मलाच रडाय आलं. तिचं तिचं शिजर करायचं, माझ्या डोळ्यात पाणी आलं, मला सुचनाच. आणि ह्यांचा होता व्हिडिओ चालू, बळच आवरलं. मला लय वाईट वाटलं ते शिजर आणि ते ऐकलं होतं ना रात्री परवा दिवशी कसं करतात कसं नाही. आणि त्यातमध्ये माझ्या पण ऑपरेशनचं आठवलं, म्हणलं काय खरं नाही करा. तर असू द्या आता. आल्यात काय मामीनं ताई? कुठं आल्यात?
दुकानात आहे मामी.
कुठल्या दुकानात?
महालक्ष्मी मस्त.
बारामती तिथं तिथं आल्यात बारामती? एका तासात तर आली पण. आणि ताई कुठं?
काय?
म्हणजे दोघं पुढं आल्यात का? चला मग. का खाल्ला नाही राधो?
तुझं पाहिजे आणि नथ फक्त दे.
चला घेते.
पैसे घेतात ते.